ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने मशाल रॅली काढण्यात आली.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं दिनांक नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी ब्रिटिशांनी भारत सोडून जावं यासाठी भारत छोडोचा ठराव पास केला होता. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चले जाओ आणि करेंगे या मरेंगेचा नारा दिला होता. त्यामुळं ब्रिटिश सरकारविरुद्ध जनतेत रोष पसरून आंदोलनाचा जोर पकडला होता. अनेक क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन ब्रिटिशांना हद्दपार केलं होतं. दरम्यान चले जाओ चळवळीची आठवण म्हणून आणि युवकांना प्रेरणा मिळावी म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर युवक काँग्रेस गणेश डोंगरे यांच्या आणि काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नोरटे यांच्या नेतृत्वाखाली आठ ऑगस्टच्या पूर्वसंध्येला रात्री अकरा वाजता पार्क चौकातील चार हुतात्मा पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मशाल रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. सोलापूर शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत बलिदान चौक इथं हुतात्म्यांना यावेळी अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चैतन्य नरोटे व तसेच प्रदेश पदाधिकारी विनोददादा भोसले, सुशील बनपट्टे यांच्या नेतृत्वाखाली आज युवक काँग्रेसच्या वतीने दर सालाबाद प्रमाणे चार पुतळा ते बलिदान चौकापर्यंत ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने युवक काँग्रेसच्या वतीने मशाल रॅली काढण्यात येते. मशाल रॅली काढण्याचे कारण एकच आहे, ज्यावेळेस ब्रिटिशांनी इंग्रजांनी ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये खूप त्रास देण्याचं ठरवलं होतं त्यावेळेस महात्मा गांधी यांनी देशासाठी एकोणीसशे बेचाळीस साली देशातल्या सर्व नागरिकांना आवाहन केलं की करो या मरो आणि चले जाओ असं इंग्रजांना नारा दिला.
या मशाल रॅलीमध्ये सोलापूर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नोरटे, आयोजक युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस विनोद भोसले, काँग्रेस कार्याध्यक्ष सुशील बनपट्टे, हाजी मलंग नदाफ, पशुपती माशाळ, प्रदेश युवक काँग्रेस सचिव प्रवीण जाधव, उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, दक्षिण विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे, सोशल मीडिया प्रमुख सुनील सारंगी, श्रीशैल रणखांबे, धीरज खांदारे, विकास बाटलेवाला, आशुतोष वाले, किरण राठोड, महेंद्र शिंदे, गणेश ढाळे, दिनेश डोंगरे, सागर भिसे, ओंकार पुला, कार्तिक गालंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.